तर आज आपण जाणून घेऊ गजानन तौर याचं आठ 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 या नंबरसोबत काय कनेक्शन आहे. मंडळी, गजानन तौर याकडे भरपूर साऱ्या गाड्या होत्या, त्याच्या मित्रांकडे देखील खूप साऱ्या गाड्या होत्या आणि या गाड्यांवरचे नंबर किंवा आता आपण जे बघतोय की शरीर मरता है नाम नाही, मिस you Gaju भाऊ एट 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 असा पद्धतीचा सिम्बॉल इकडे आपल्याला बघायला मिळतो आहे. आठ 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 हे गजानन तौर आणि या नंबरसोबत काय कनेक्शन आहे किंवा हा नंबर का गजानन तौर आपल्या गाड्यांना, आपल्या मित्रांच्या गाड्यांना किंवा गजानन तौर यांचे मित्र तो नंबर का वापरत होते हे आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, आठ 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 या नंबरच्या गाड्या गजानन तौर यांनी वापरल्या, त्याच्या मित्रांकडे देखील तशा गाड्या होत्या आणि हा व्हिडिओ आपण बघतोय, गजानन तौरची लोकप्रियता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितच लक्षात येऊ शकते. जितके हातं आहेत त्या हातांमध्ये मोबाईल आणि त्याचे रेकॉर्डिंग सुरू आहे. मंडळी, गजानन तौर यांच्याकडे स्कॉर्पिओ, त्यानंतर विविध पद्धतीच्या वेगवेगळ्या फोर व्हीलर्स ह्या होत्या आणि या फोर व्हीलरचे नंबर होते आठ आठ आठ. आठ हा नंबर का ह्या फोर व्हीलर्सवरती होता किंवा आठ या नंबरच्या गाड्यांचाच का वापर गजानन तौर हे करत होते किंवा आठ या नंबरसोबत गजानन तौर हे इतके का त्यांची लोकप्रियता होती. मंडळी, गजानन तौर यांचा जर का आपण विचार केला तर हे एक मित्रांसाठी मैत्री जपणारा माणूस अशी म्हणून त्यांची ओळख होती. ज्याही वेळेस ते बाहेर निघायचे त्यावेळेस ते त्यांच्या गाड्यांमधनं बाहेर जायचे, त्यावेळेस आपण बघू शकतो की त्यांच्यासोबत असंख्य गाड्या असायच्या, मित्रांच्या गाड्या असायच्या, त्यांच्या वैयक्तिक गाड्या असायच्या आणि गजानन तौर याने आपल्या मित्रांचे वाढदिवस म्हणा किंवा आपल्या मित्रांच्या सोबत वेळ घालवणं म्हणा याला पसंती दिलेली आहे. म्हणजे हा व्हिडिओ जो बघतोय आपण, या व्हिडिओमध्ये सध्या गजानन तौर यांच्या जी का स्कॉर्पिओ गाडी आहे तिचा नंबर आठ आठ आहे. या गाडीवरती निळा झेंडा लावलेला आहे. समोर एक हॅरियर दिसतीये, त्या हॅरियरचा नंबर देखील आठ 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 आहे. त्याचबरोबर इतरही डस्टर आणि अशा गाड्या आहेत त्यांचेही नंबर आठ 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 अशा आहेत. तर ट्रिपल एट आणि गजानन तौर हे समीकरण काय आहे नेमकं? मंडळी, आपण मुद्द्याकडे येऊयात. तर आपण जर पाहिलं गजानन तौर याचे गाड्या आणि त्याचे नंबर हे आठ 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 आहेत. मंडळी, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक लकी नंबर असतो आणि गजानन तौर हा असा माणूस होता की लकी नंबरला मानणारा, लकी नंबरबद्दल प्रेम असणारा तो माणूस होता. त्याच्या मित्रांकडनं किंवा इतर काही गोष्टींमधनं लक्षात येतं की गजानन तौर हे आपल्या गाड्यांचे नंबर आठ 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 का ठेवायचा, कारण त्याला आठ हा त्याचा लकी नंबर होता. आठ नंबरच्या गोष्टी तो आवर्जून करायचा. गजूभाऊ हा आठ नंबरचा चाहता होता आणि गजूभाऊ आठ या नंबरवरती प्रचंड प्रेम करायचा. गजूभाऊचं असं म्हणणं होतं की आठ च्या पासून सुरुवात झालेली गोष्ट ही त्याच्यासाठी लकी आहे. त्यामुळे गजूभाऊ जे काही कार्यक्रम आयोजित करायचा ते कदाचित आठ तारखेंना जास्ती असायचे. त्याचबरोबर असं सांगितलं जातं की वाढदिवस हा देखील आठ तारखेला येतो. त्याचबरोबर आठ या नंबरसोबत त्याचं विशेष असं प्रेम होतं. त्यामुळे गजूभाऊ जे काही गोष्टी करायचा किंवा ज्या काही कार्यक्रमांचे आयोजनं करायचा त्या आयोजनामध्ये एकतर आठ तारखेला ते आयोजन असायचं किंवा आठ या गोष्टींसोबत काहीतरी संदर्भ असायचा. मग आठ नंबरची गाडी असेल, कार्यक्रमाचं आयोजन असेल तर ते आठ तारखेचं असेल किंवा आठ तारखेला आठ वाजता कार्यक्रम असेल किंवा एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा एखादं महत्त्वाचं काम जर का गजूभाऊला करायचं असेल तर ते आठ तारखेला करायचं आहे. तर आठ या शब्दासोबत, आठ या आकड्यासोबत गजू गजानन तौर यांचं अत्यंत प्रेम होतं आणि आठ हा लकी नंबर आहे असं ते नेहमी म्हणायचं आहे. आणि त्यामुळे आठ या नंबरसोबत त्यांचं लकी चार्म आणि लक आहे असं सगळ्यांना वाटायचं. आणि त्याचमुळे त्यांच्या ज्या ताफ्यातल्या गाड्या होत्या, त्यांच्या मित्रांच्या गाड्या होत्या, त्यांच्या वैयक्तिक गाड्या ज्या होत्या त्या गाड्यांवरती आठ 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 हा नंबर आवर्जून बघायला मिळायचा. स्कॉर्पिओ महत्त्वाच्या गाड्या त्यांच्याकडे होत्या. स्कॉर्पिओचं नवीन व्हर्जन देखील त्यांच्याकडे होतं असं सांगितलं जातं. त्याचबरोबर हॅरियर देखील त्यांच्याकडे होती असं सांगितलं जातं. आणि मंडळी, हे आपण पुन्हा एकदा बघू शकतो की जी लोकप्रियता गजानन तौर यांची संपूर्ण maharashtra भरात होती त्या लोकप्रियतेमध्ये तरुण आणि चाहता वर्ग हा प्रचंड मोठ्या प्रमाणात होता. तरुणांमध्ये गजानन तौर हे अत्यंत लोकप्रिय होते आणि त्याचबरोबर ज्या गाड्या ते वापरायचे त्या गाड्यांचे नंबर हे आठपासून सुरू व्हायचं किंवा आठ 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 अशाच पद्धतीचे ते नंबर असायचे. तर याचा महत्त्वाचा मुद्दाच असा आहे की गजानन तौर हा सगळ्या समाजाला धरून चालणारा माणूस होता आणि सगळ्यांसोबत त्याचे प्रेमाचे संबंध होते आणि आठ हा नंबर त्याचा लकी नंबर होता असं देखील बोललं जातं. मंडळी, ही जी स्कॉर्पिओ चालली आहे यामध्ये मनोज जरांगे पाटील हे बसलेले आपल्याला दिसतील. ब समोर भगवा झेंडा लावलेला आहे आणि जालन्याच्या सभेच्या निमित्ताने हे तिकडे गेल्याचं देखील सांगण्यात आलेलं होतं. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.